आज घ्यायला नाही काही द्यायला आलोय सर तुम्ही संधी दिली आज स्वावलंबी झालोय तुम्ही आरक्षण दिलं आज दारिद्र्यातून बाहेर आलोय खोटे मोठे कौतुक नाही सर मनातली प्रतिमा दाखवायला आलोय खोटे मोठे कौतुक नाही सर मनातली प्रतिमा दाखवायला आलोय आज घ्यायला नाही सर काही द्यायला आलोय सर नव्हतं घर नव्हतं धार नव्हता कोणाचा आधार तुम्ही जेव्हा मुख्यमंत्री झालात तेव्हा आमचं झालं उद्धार डोळ्यात पाणी नाही माझ्या पण भाऊक झालोय मी डोळ्यात पाणी नाही माझ्या पण भाऊक झालोय मी नाही सर आज घ्यायला नाही काही द्यायला आलोय <प्राँगा> तुम्ही मुख्यमंत्री महाराष्ट्राचे सर पण आम्ही देवा भाऊस म्हणणार तुम्ही मुख्यमंत्री महाराष्ट्राचे सर पण आम्ही देवा भाऊस म्हणणार मुख्यमंत्री म्हणून आदर तर करणारच पण तुम्हाला मनाच्या देवळात ठेवणार सर कारण कारण देव हाऊस नाही गरज पुरवतो तुम्ही तर आमच्या आयुष्यभराची गरज पुरवली सर आज खिसे खाली आहेत माझे पण शब्दांनी पुजायला आलोय सर आज खिसे खाली आहेत माझे पण शब्दांनी पुजायला आलोय सर आज घ्यायला नाही सर काही द्यायला आलो आहे सर वस्तुरूप भेट नाही पण मनातून आभार मांडायचं आहे वस्तुरूप भेट नाही पण मनातून आभार मांडायचं आहे तुम्ही आमच्यासाठी जे काही केलं त्याबद्दल धन्यवाद सांगायचं आहे तुम्ही दिलेल्या संधीचं आम्ही नक्की सोनं करू सर तुम्ही दिलेल्या संधीचं आम्ही नक्की सोनं करू सर आणि हा शब्दच आज द्यायला आलो आहे आज घ्यायला नाही सर आज द्यायला आलो आहे सर आज घ्यायला नाही सर आज द्यायला आलो आहे सर